राज्य शासनाच्या दुतर्फी भूमिकेमुळे राज्यातील अपंग योजना सवलती व न्यायांपासून वंचित राहत आहे. शासन निर्णय असून सुद्धा अपंगांना, दिव्यांगांना त्या योजनांचा, सवलतींचा लाभ मिळत नाही. जिल्हा स्तरावर या संदर्भामध्ये पत्रव्यवहार व आंदोलने केली तरी सुद्धा कुंभकर्णासारखे झोपी गेलेले जिल्हा प्रशासन जागे होत नसल्यामुळे दिव्यांगांची भटकंती होत आहे. त्यामुळे दिव्यांगावरती भीक मागण्याची वेळ येत आहे. तरी सुद्धा राज्य शासन या गंभीर विषयाकडे दुर्लक्ष करीत आहे. स्थानीय प्रशासनावर कार्यवाही करण्यास आंधळेपणाचे ढोंग करत असल्यामुळे दिव्यांगांची फसवणूक होत आहे. म्हणून अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या माध्यमातून अपंग बांधव रस्त्यावर उतरून अपंगांना न्याय मिळवून देण्यासाठी सोमवार दिनांक चार नऊ दोन हजार तेवीस रोजी अपंग नेते व अपंगांचे बुलंद आवाज शेख अनिस पत्रकार यांच्या नेतृत्वामध्ये मुंबई आझाद मैदान येथे राज्यातील अपंगांच्या महामोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. असे अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या राज्यस्तरीय बैठकीमध्ये एकमताने ठराव घेण्यात आला.
अपंगांना दर दिवाळीला अग्रिम बोनस पाच हजार रुपये देण्यात यावा.
यावेळी अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे राज्य संपर्क प्रमुख भाऊ दशपुते, ज्येष्ठ राज्य उपाध्यक्ष अखिल शेख, राज्य महासचिव रजीक शहा, राज्य उपाध्यक्ष मयूर पाटील, रमेश मोहिते, बाळासाहेब लांडे, शाकीर शेख, कुणाल झालटे, मयूर मेश्राम, नूर चौधरी, सलीम
नंबर दोन, अपंगाच्या मुलांना शैक्षणिक सवलती व शिष्यवृत्ती मिळावी. यावर सविस्तर पत्र येईल, पण एक संक्षिप्तमध्ये मुद्दे मांडण्यात येतील. नंबर तीन, ग्रामीण भागातील अपंगांना स्वरोजगार व वाहन खरेदीसाठी अनुदान देण्यात यावे.
हाँ, आता अभी बोलना, इसमें क्या कुछ चेंजेस कर सकते तो क्योंकि इसमें क्या तुम्हारा मतलब अपन ने चार तारीख को आंदोलन लिया है, इसमें क्या एक दो मांगने मार्गी लगते हैं.
पठाण, रुस्तम शेख, सलीम शेख, अशोक भोसले, इम्रान शेख, पंडित तालवे, राजेंद्र शेडगे, सोमनाथ उभादे, पुंडलिक कुंदडे, ज्योती आगरे, मुकेश चांदणे, सय्यद नाकीब, संगीता येडगे, सुधा झेंडे, बाबू घोणे, विजय मोरे, जुनेद अन्सारी, साकित अन्सारी, सूर्यकांत पवार, सिद्धार्थ ओवाळ, निलेश पाटील, विजय पवार, सुनील गोसावी हे प्रामुख्याने उपस्थित होते.
हा, नंबर चार, अपंगांच्या जनगणनेबाबत पाठपुरावा करणे. नंबर पाच, संजय गांधी व इतर योजनावरती अशासकीय समितीच्या निवडीचे अधिकार जिल्हाधिकारी देण्यात यावे, कारण हे सध्या असतो पालकमंत्र्याकडे, तो आपल्या मर्जीतल्या लोकांना देतो,
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज,
मग आता
म्हणून जिल्हाधिकारी.
Amravati.
जिल्हाधिकाऱ्यांनी.